नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर झालीच पाहिजे या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत नाशिकमधील दोन बहिणींची कहाणी. अगदी वेगळी व्यवस्था उभी करत असताना कुठल्याही कामाची लाज न बाळगता या दोन्ही बहिणींनी एक स्वतःची ओळख नाशिकमध्ये उभी करत असतानाच कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, स्वतःच्या कर्तृत्वाला भरारी देतानाच आपल्या विशेष भगिनीसाठी त्यांनी उच्च शिक्षित असतानाही अनेक संधी सोडल्या आणि नाशिकमध्ये त्या स्थिरावल्या. आपल्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करत असताना उच्च शिक्षणाच्या जोरावर थेट त्यांनी परदेशातही मजल मारली. मात्र आईवडील गेल्यानंतर आपल्या बहिणीसाठी त्यांनी नाशिक हाच एक पर्याय निवडला. होय, आपण जाणून घेणार आहोत नाशिकच्या इंदिरानगर भागातील दोन बहिणींची कहाणी. एक केमिकल इंजिनियर असलेली तर दुसरी एमएस्सी मायक्रोबायोलॉजी झाली. उच्च शिक्षणाच्या जोरावर अनेक संधी त्यांच्यासमोर आल्या. मात्र कुटुंबातील बहिणीची जबाबदारी पुढे नेत असताना त्यांनी या संधी स्वतःहून बाजूला केल्या आणि नाशिकमध्ये आपल्या बहिणीसाठी म्हणून त्यांनी उभं राहण्याचा निर्णय घेतला. अनेकदा परिस्थितीमुळे खचून जाणारे अनेक जण असतात, मात्र आलेल्या परिस्थितीला सामोरे जात आहे त्या परिस्थितीमध्ये स्वतःला जुळवून कसं घेतलं पाहिजे याचं उदाहरण म्हणजे या दोन्ही बहिणी आहेत. इंदिरानगर भागामध्ये पानटपरी चालवणाऱ्या राजेश्वरी आणि भुवनेश्वरी यांच्या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. राजेश्वरी एमएस्सी मायक्रोबायोलॉजी याशिवाय ती बीएड झालेली आहे, तर भुवनेश्वरी बीटेक केमिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतलेलं आहे. मात्र कुटुंबावर आलेल्या परिस्थितीमध्ये स्वतःला पुढे नेत असतानाच आपल्या बहिणीचा आधार होतानाच समाजासमोर या दोन्ही बहिणींनी ठेवलेला आदर्श नक्कीच खचून जाणाऱ्या मनांसाठी उभारी देणारा आहे.
शेट्टी. माझं शिक्षण बीटेक केमिकल इंजिनिअरिंग झालं आहे आणि सध्या तरी मी एक्झाम, एक कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर करत आहे, दुकान सांभाळत आहे, ही आमची टपरी आहे आणि वरतून वर्क फ्रॉम होम चालू आहे माझं.
माझं नाव राजेश्वरी मधुकर शेट्टी. माझं झालं आहे एमएस्सी इन मायक्रोबायोलॉजी आणि बीएड. Me as a science teacher नाशिकमध्ये ॲज वेल ॲज UAEमध्ये काम केलेलं आहे. आज माझ्या घरी माझे दोन्ही आई वडील नाही आहेत आणि माझी लहानी बहीण ही एक स्पेशल चाइल्ड आहे, म्हणजे मतिमंद. आणि अशा व्यक्तींना स्वतः कोणीतरी लक्ष देणारं पाहिजे, म्हणून मी माझं UAEचं जॉब किंवा माझं एज्युकेशन फील्ड सोडून मी आज दुकान चालवते. आणि
मूळचे कर्नाटक राज्यातील मंगळूर येथील असलेल्या मधुकर शेट्टी यांनी पत्नी उषा आणि मुली राजेश्वरी, भुवनेश्वरी तसेच वाघेश्वरी यांच्यासोबत उदरनिर्वाहासाठी नाशिक गाठले. नाशिकमध्ये आल्यानंतर त्यांनी पानटपरीचा व्यवसाय चालू केला. मात्र पानटपरी व्यवसायातून कुटुंबाला पुढे नेत असताना मुलींच्या शिक्षणाकडे त्यांनी अधिक लक्ष दिले. गरज पडेल तेव्हा राजेश्वरी आणि भुवनेश्वरी या मुलीही अनेकदा आपल्या वडिलांना पानटपरीच्या कामामध्ये मदत करत गेल्या. कमवा आणि शिका ह्या योजनेमध्ये याशिवाय पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण व संशोधन संस्थेच्या मदतीने म्हणजेच बार्टीच्या मदतीने त्यांना शिक्षणासाठी बऱ्यापैकी मदत झाली. आयुष्याच्या वाटचालीमध्ये आलेल्या संकटांना मधुकर शेट्टी यांनी भक्कमपणे सामना करत असतानाच ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये मुलींसाठी एक बळ उभे केले. ह्या काळामध्ये अनेक चढ उतार शेट्टी परिवाराच्या आयुष्यामध्ये आले आणि व्यवस्था बळकट करत असलेल्या मधुकर शेट्टी यांना एका अपघातामध्ये अपंगत्व आले. तिन्ही मुलींमध्ये वाघेश्वरी ही गतिमंद असल्याने त्यांचा सांभाळ करणं म्हणजे एक दिव्यच होतं. पतीच्या अपघातानंतर पत्नी उषा शेट्टी यांनी पानटपरी व्यवसायामध्ये पतीला मदत करताना संसार सावरला. वडिलांचे अपंगत्व, गतिमंद बहिणीची काळजी आणि याच काळामध्ये शेट्टी कुटुंबावर मोठा आघात झाला. आई उषा शेट्टी यांना कॅन्सरने ग्रासले.
आईच्या उपचारासाठी राजेश्वरी आणि भुवनेश्वरी ह्या दोन्ही बहिणींच्या नाशिक ते मुंबई असं चक्रा सुरू झाल्या. याच काळात दोन्ही बहिणींनी परदेशामध्ये मिळालेली नोकरी सोडली. राजेश्वरीने शिक्षिका म्हणून तर भुवनेश्वरीने घरून काम करत कुटुंबाला हातभार लावण्याचा प्रयत्न केला. मात्र नियतीने इथेही त्यांची पाठ सोडली. याच काळामध्ये वडील म्हणजेच मधुकर शेट्टी यांचे निधन झाले आणि काही काळानंतर आई उषा शेट्टी पानटपरी चालवत मुलींच्या आयुष्याकडे एक भक्कम आधार म्हणून उभ्या होत्या. मात्र कॅन्सरशी लढा देत असतानाच उषा शेट्टी यांनी जगाचा निरोप.
आपल्याकडे ना आयुष्यात दोनच चॉईस असतात, एक तर तुम्ही हॅपी राहा किंवा रडत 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 जीवन काढा. आमचे तर आमच्या वडिलांनी आणि जे पण आई वडिलांनी संस्कार टाकले ते असेच आहेत की आहे ना, कुठलीही परिस्थिती असो गिवअप नका करू, तुम्ही ते तुमचं चालू ठेवा, प्रयत्न चालू ठेवा, कारण की प्रयत्नाला शेवटी यश येईलच. नाही जरी आलं तरी त्याच्यातनं काहीतरी चांगलं होईलच. तर प्रत्येक वेळी होपमध्ये राहायचं की काहीतरी चांगलं आपल्या वाटेवर येईल. फक्त लेझी नका होऊ, तुमच्या जिम्मेदार जे पण आहेत जबाबदाऱ्या त्या पार पाडा.
कर्म करो, फल की चिंता मत करो.
हा, जे भगवद्गीतामध्ये दिलंय, शेवट कोणाला माहित नाही, शेवट तर सगळ्यांचा एकच आहे, फक्त वेळेचा फरक पडतो, कोणी लवकर जातं कोणी उशिरा. आपले नाते सांभाळा, कारण की आपण त्यांच्यासाठी जगतोय, त्यांच्याशी चांगलं राहा. तेच.
कुटुंबाचा रथ ओढणारे मधुकर शेट्टी आणि आई उषा शेट्टी यांनी जगाचा निरोप घेतला आणि कुटुंबाची दोन्ही चाकं निखळली. यात बहीण वाघेश्वरीची विशेष काळजी घेणारी आई गेल्याने आता वाघेश्वरीची सर्व जबाबदारी दोन्ही बहिणींवर आली. वाघेश्वरीच्या सुखासाठी, तिला सावरण्यासाठी, तिची काळजी घेण्यासाठी राजेश्वरीने शिक्षिकेची नोकरी सोडली आणि पूर्ण वेळ तिने पानटपरी व्यवसाय पुढे नेण्याचा निर्णय घेतला. हे करत असताना तिने ज्ञानार्जनाचे कामही ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून स्वीकारले. दुबईमधील एका कंपनीसाठी भुवनेश्वरी घरून काम करत असतानाच संघर्षमय आयुष्यामध्ये दोन हात करताना कष्टालाच देव मानत त्यांनी आपली वाटचाल सुरू केली. समाजातील अनेक खचून गेलेल्या महिलांसाठी या दोन्ही बहिणी म्हणजे एक आदर्श आहे.
गतिमंद बहिणीसाठी जबाबदारी पुढे नेणाऱ्या या दोघा बहिणींनी कुटुंबासाठी आई वडील म्हणून आपला आधार होतानाच आपल्या बहिणीला कधीही दूर फेकले नाही. मात्र शिक्षणाशिवाय आयुष्यामध्ये आलेल्या संकटांमध्ये तोंड देत असतानाच कुठलंही काम हे कमी अधिक मानाचे नसते, तर आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या चढ उतारांमध्ये कुटुंबाला पुढे नेण्यासाठी असे प्रसंग नक्कीच खूप काही शिकून जातात. या सकारात्मक विचारांतून दोन्ही बहिणींनी पानटपरी व्यवसायामध्येच पूर्ण वेळ आपलं आयुष्य झोकून दिले. त्यांच्या या धडपडीमुळे गतिमंद असलेल्या वाघेश्वरीसाठी हा खूप मोठा आधार होता. कुटुंबावर कोसळलेले आकाश सावरत असताना दोघांनी नोकरी सोडली आणि बहिणीचा आधार होतानाच त्यांनी पानटपरी व्यवसायाला भक्कमपणे पुढे नेले. कॅन्सरने गेलेली आई, अपंगत्व आलेले वडील या दोघांच्या जाण्याने कुटुंबातील पोकळी भरून काढतानाच बहिणीचा आधार होताना समाजामध्ये या दोन्ही बहिणींनी उभा केलेला संघर्ष आणि त्यावर केलेली मात नक्कीच खचून गेलेल्या समाजासाठी आदर्श मानता येईल. राजेश्वरी आणि भुवनेश्वरी यांनी या सर्व व्यवस्थेमध्ये स्वतःला सिद्ध करताना कुठलंही काम हे अपमानास्पद नसते किंवा ते कमीपणाचे नसते, हेही आपल्या कृतीतून दाखवून दिले. नाशिकसारख्या स्मार्ट सिटीमध्ये स्वतःच्या व्यवसायालाच प्रामाणिकपणे न्याय देताना आपल्या दिव्यांग बहिणीसाठी आधार होताना शिक्षणाप्रती असलेली भावना पुढे नेत किंबहुना उच्च शिक्षित जरी असल्या तरी कुटुंबाला पानटपरीच्या निमित्ताने आधार झालेल्या राजेश्वरी आणि भुवनेश्वरी यांची संघर्षगाथा नक्कीच समाजाला खूप काही शिकवणारे आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी नाशिक. भेटूया पुढील भागामध्ये. चर्चा तर होणारच ह्या SCN न्यूजच्या विशेष भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
शेट्टी. माझं शिक्षण बीटेक केमिकल इंजिनिअरिंग झालंय आणि सध्या तरी मी एक कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर करत आहे. दुकान सांभाळत आहे, ही आमची टपरी आहे आणि वरतून वर्क फ्रॉम होम चालू आहे माझं. आणि दुकानात बसताना मला असं कधी वाटलं नाही की हे काही छोटं काम आहे, कारण की आपल्यासमोर कशीही परिस्थिती असली तरी त्याला सामोरं जायला पाहिजे. आता माझ्या परिस्थिती अशा आहेत की मला दुकान सांभाळावं लागतंय. परदेशात मी बघितले लोकांना छोटे काम करतात, पण ते अभिमानाने करतात, कारण की ते हार्ड अर्न मनी असतं. ऑनेस्टली कमवलेला पैसा ना कधी काही आपल्याला वाईट नाही करणार. तर हे दुकान छोटं असो मोठं असो फरक नाही पडत. मी जोपर्यंत मेहनतीने इमानदारीने काम करत आहे तोपर्यंत मला काही वाईट वाटणार नाही. आणि शिक्षण आणि कामाचा कधी असं गरज नाही कनेक्शन असोच. माझ्यासमोर ही परिस्थिती आहे म्हणून मी हे घेतलं. छोटं असो मोठं असो सगळं काम इक्वालिटीने बघायला पाहिजे.
माझं नाव राजेश्वरी मधुकर शेट्टी. माझं झालं आहे एमएस्सी इन मायक्रोबायोलॉजी आणि बीएड. Me as a science teacher नाशिकमध्ये ॲज वेल ॲज UAEमध्ये काम केलेलं आहे. आज माझ्या घरी माझे दोन्ही आई वडील नाही आहेत आणि माझी लहानी बहीण ही एक स्पेशल चाइल्ड आहे, म्हणजे मतिमंद. आणि अशा व्यक्तींना स्वतः कोणीतरी लक्ष देणारं पाहिजे. म्हणून मी माझं UAEचं जॉब किंवा माझं एज्युकेशन फील्ड सोडून हे आज दुकान चालवते आणि याच्यात मला काही लाज नाही आहे, कारण की फॅमिली ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. फॅमिलीसाठी तुम्ही जर का वेळ देऊ शकत नाही तर मग काय जगणं? आयुष्य हे माणसाचं आणि जनावरांमध्ये हा फरक आहे की माणूस हा नात्यांनी मोठा होतो. नाते जोपासणं हे खूप गरजेचं आहे. तर आज मी माझ्या फॅमिलीसाठी जर का पैसे थोडे कमी पैसे कमवून आयुष्य काढू शकते तर मग तुम्ही का नाही? आणि कष्ट सगळ्यांच्याच आयुष्यात येतात. माझा असो, श्रीमंत असो किंवा गरीब असो, सगळ्यांच्या आयुष्यात कष्ट हे असतातच असतात. श्रीमंत माणसाला बहुतेक शारीरिक कष्ट असेल आणि गरीब माणसाला व्यावहारिक कष्ट असेल. कष्ट हे येणारच. असं कष्ट काही असं नाही की जो व्यक्ती खूप मोठा श्रीमंत, देव असं नाही म्हणत की आता श्रीमंत व्यक्तीच्या घरी दुःख नाही. दुःख सगळ्यांच्या घरी, पण दुःखाला आपण कसं लढायचं हे आपल्यावर आहे. काही लोक खचून जातात, खचतात, मान्य आहे, पण तेव्हा कोणाची साथ असते? परिवाराची. आज माझ्याकडे माझ्या बहिणीची साथ आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघं नाही खचून आपण सहजासहजी मोठे होऊ शकतो. तसंच आपणही हे करायला पाहिजे की परिवाराची साथ तेवढीच गरजेची आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे रिलेशनशिप्स हे खूप इम्पॉर्टंट आहेत. आज मी माझ्या बहिणीशी बोलू शकते. तसं जेव्हा लोक, आपण खूप ऐकतो की डिप्रेशनमध्ये जातोय, तुम्ही एका व्यक्तीला असं शोधा की ज्याच्याशी तुम्ही बोलू शकता, ज्याच्याशी तुम्ही तुमच्या मनातलं सांगू शकता. आणि जर का तुम्हाला असं वाटतंय की नाही, असं कोणी व्यक्ती नाही आहे, तर आपल्या समाजात काउन्सिलिंगला खूप भिन्न दृष्टीने बघितलं जातं. पण तुम्ही एखाद्या काउन्सिलरशी बोला, कोणाशी तरी बोला की जे तुम्हाला सपोर्ट करेल.
आणि
सो
कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं. आता पानटपरी चालवणं ही काही छोटी गोष्ट नाहीये. आपण स्वतः स्वतःच प्रोक्युरमेंट पण करतोय, स्वतः सेल पण करतोय, स्वतः पान पण बनवतोय. हे इन शॉर्ट एक छोटंसं आपलं ओन स्टोअर आहे. तर शिक्षण किती झालं, जे समोर परिस्थिती येते ना ती आपण सामोरे जायला पाहिजे. असं नाही की बाबा हे छोटं आहे म्हणून मी करणार नाही, असं नको. आपल्याला आहे काही असं काही इगो नाही आहे त्याच्यात की हे छोटं आहे म्हणून मी करणार नाही.
एक बघी टू पास, म्हणजे हाही दिवस निघून जाईल, चांगला दिवस असो किंवा वाईट दिवस असो. तर आम्ही दोघांनी ॲक्च्युली हेच की दिस टू शॅल पास घेऊनच चाललोय की चांगला दिवस जसा निघून जातो तसा वाईटही दिवस निघून जाईल. आणि तेच will power ठेवून आम्ही आतापर्यंत करू शकलो की हाही दिवस निघून जाईल.
आपल्याकडे ना आयुष्यात दोनच चॉईस असतात, एक तर तुम्ही हॅपी राहा किंवा रडत रडत जीवन काढा. आमचे तर आमच्या वडिलांनी आणि जे पण आई वडिलांनी संस्कार टाकले ते असेच आहेत की आहे ना, कुठलीही परिस्थिती असो गिव्हअप नका करू, तुम्ही ते तुमचं चालू ठेवा, प्रयत्न चालू ठेवा, कारण की प्रयत्नाला शेवटी यश येईलच. नाही जरी आलं तरी त्याच्यातनं काहीतरी चांगलं होईलच. तर प्रत्येक वेळी होपमध्ये राहायचं की काहीतरी चांगलं आपल्या वाटेवर येईल. फक्त लेझी नका होऊ, तुमच्या जिम्मेदार जे पण आहेत जबाबदाऱ्या त्या पार पाडा.
कर्म करो, फल की चिंता मत करो.
हा, जे भगवद्गीतामध्ये दिलंय, शेवट कोणाला माहित नाही, शेवट तर सगळ्यांचा एकच आहे, फक्त वेळेचा फरक पडतो, कोणी लवकर जातं कोणी उशिरा. आपले नाते सांभाळा, कारण की आपण त्यांच्यासाठी जगतोय, त्यांच्याशी चांगलं राहा. तेच.